नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे शनिवार आणि आजच्या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे आणि आज पौर्णिमासुद्धा आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी, हनुमान जयंती दिवशी आमच्या गावची यात्रा असते, कारण आमचे ग्रामदैवतच हनुमानजी आहेत. आमच्या गावात हनुमानाचेच मंदिर आहे आणि हनुमान जयंतीला पौर्णिमेलाच आमच्या गावची यात्रा असते. आणि सकाळी सहा वाजता हनुमानांचा जन्मोत्सव मंदिरामध्ये साजरा करतात. त्यामुळे गावातील बरेच लोक सकाळी जन्मकाळाला उपस्थित राहतात. मी सुद्धा दरवर्षी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे उरकून मंदिरात हनुमान जन्मोत्सवाला जाते. आणि आता तेथून आल्यानंतर माझी देवपूजा करून घेतली आहे. सकाळी सकाळी देवपूजा केली की घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न होऊन जातं आणि सकाळी देवपूजा आटपली की बरीचशी कामं आटोपल्यासारखे वाटतात. आणि मी नेहमी पौर्णिमेला उंबऱ्यावर हळदीचे लेपन करते आणि आठवड्यातून एकदा शुक्रवारी किंवा मंगळवारी जेव्हा मला वेळ असेल तेव्हा मी हे लेपन अवश्य करते. असे लेपन केले की आपल्या घरातील वातावरण शुद्ध होऊन जाते. घरात येतानासुद्धा लेपन बघितलं, छानपैकी रांगोळी बघितलं की मन प्रसन्न होतं. हळदीचे लेपन पाहून लक्ष्मी मातासुद्धा प्रसन्न होते. आपल्या घरात भरभराट राहते आणि हळद ही पवित्र मानली जाते. हळदीचे लेपन जर उंबऱ्यावर केले तर बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या घरात येत नाही. आपल्या घरात नेहमी आनंदी आणि छान वातावरण राहतं. आणि आज तर आमच्या गावची यात्रा आहे, त्यामुळे हे लेपन तर अवश्य करणे गरजेचेच आहे, कारण पौर्णिमा आहे, यात्रा आहे, पै पाहुणे येतात. हळदीचे लेपन बघून छान वाटतं, म्हणून मी आज वेळात वेळ काढून हळदीचे लेपन करत आहे. पण मी आज हळदीचे लेपन पटपट करत आहे, साच्यातून करत आहे, कारण आज मला पोळ्याचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे आणि मदतीला कोणी नसतं, मी एकटीच आहे. माझ्या मुलींची लग्न झाली आहेत. पहाटेच्या पाच वाजल्यापासून माझी कामाची धावपळ चालू आहे. अजून मला रांगोळीसुद्धा काढायची आहे. आता रांगोळीसुद्धा मी साच्यातूनच काढणार आहे. आणि दरवर्षी मुली यात्रेला येतात, त्यांची मदत होते. दरवर्षीच आमची यात्रा पौर्णिमेला असल्यामुळे हे सर्व करावं लागतं. आणि यंदा मुली आल्या नाहीत, कारण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या घरातीलच चुलत सख्खे दीर वारले आहेत, त्यामुळे त्यांना अजून महिना झाला नाही आणि यात्रेला आम्ही कोणी पाहुणी बोलवली नाहीत. घरगुतीच यात्रा करणार आहे, पोळ्याचा स्वयंपाक करणार आहे आणि थोडंफार शिळ्या यात्रेलासुद्धा करणार आहे, पण घरगुती करणार आहे. दरवर्षी आमच्याकडे खूप मोठी यात्रा असते, भरपूर पाहुणे येतात, नंदुबाई येतात, मुली येतात. दुसऱ्या दिवशीसुद्धा मटणाचा कार्यक्रम मोठा असतो, पंधरा सोळा किलो मटण लागते, खूप सारे पै पाहुणे येतात. पण यंदा दीर वारल्यामुळे यंदाची यात्रा एकदम साध्या पद्धतीने करणार आहोत. तर आता हळदीचे लेपन करून झाले आहे आणि आता उंबऱ्याची पूजा करून घेणार आहे. सकाळचे दहा वाजून वीस मिनिटे झाली आहेत. पहाटे साडेपाच वाजल्यापासून रस्त्यापासून ते इथंपर्यंत एवढं मोठं अंगण आहे. अंगणसुद्धा झाडून घ्यावं लागतं. पोर्च झाडून पुसून घेतला आणि त्यानंतरच हळदीचे लेपन व रांगोळी. मला सगळा पसारा व्यवस्थित जिथल्या तिथे लागतो, त्यामुळे सकाळी सर्व पसारा आवरून घेते. इथे बघा, माझी बहिणीची मुलगी जरंड्याला जायला आली होती. जरंड्याचा डोंगर चढून आली, नाश्ता केला, जरंड्यावर जाऊन दर्शन घेऊन आली, नाश्ता केला आणि आता झोपली आहे. तिला कंटाळा आलाय. बघा मला म्हणते कशाला दाखवती मला, हाय कर की, हाय कर की शरवायच. बघा कशी झोपली, मावशीला मदत करायची सोडून झोपली या. आली मावशीकडे यात्रेला.
तर बघा, सर्वांनी नाश्ता केला आहे, माझा नाश्ता करायचा बाकी आहे. इकडे डाळ शिजवून ठेवली आहे. आता नाश्ता करून इथून पुढे पुरणाच्या पोळ्या करायच्या आहेत. नाश्ता करेपर्यंत डाळ चाळणीवर घालून ठेवते, म्हणजे डाळीतले पाणी निथळून जाईल. या सर्वांनी नाश्ता खायला. रोजच मला नाश्ता करायला दहा साडे दहा वाजतात, कारण मी देवपूजा झाल्याशिवाय काहीच खात नाही. सकाळी फक्त एकदा तोंड धुवून कोरा चहा पिते. तर बघा, असा पोह्यातला कढीपत्ता सुद्धा खायचा आहे. कढीपत्त्यामध्ये सर्वांनाच माहीत आहे भरपूर कॅल्शियम असतं. असं तर आपण कढीपत्ता खात नाही, तर असा भाज्यात पोह्यात घातलेला कढीपत्ता अवश्य खावा. तर बघा, इथे माझं पुरण परतून झालं आहे. असं कढईमध्ये पुरण परतलं की पुरण पटकन परतलं जातं. शक्यतो पसरट भांड्यात पुरण परतावे, म्हणजे पुरण पटकन परतले जाते. आणि पुरण जास्त घट्टसुद्धा करायचे नाही आणि जास्त पातळसुद्धा करायचे नाही, पुरण मीडियम ठेवायचे आहे. तर पुरण परतले हे कसे ओळखायचे, तर मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते. हे जे आपलं उलटणं आहे ते असं पुरणामध्ये उभं करायचं आहे. जर उलटणं पडलं तर समजायचे पुरण अजून परतून झाले नाही. उल उलटणे असे उभे राहिले तर समजायचे पुरण परतून झाले आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच याच्यामध्ये छोटा चमचा जायफळ वेलची पावडर घालणार आहे. अशी लास्टला जायफळ वेलची पावडर घातली की आपल्या पुरणाला छान खमंगपणा येतो आणि जायफळ वेलची पावडरचा वाससुद्धा पोळ्यांना सुंदर येतो. आता हे पुरण थोडेसे कोमट असताना वाटून घ्यायचे आहे. पोळ्याची आमटी, भात, गुळवणी आणि तळणसुद्धा करून झाले आहे. आता पोळ्या लाटायच्या बाकी आहे, पण अगोदर मी नैवेद्य बनवून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला माझी पोळी कशी फुगते आहे ते दाखवणार आहे. तर बघा, इथं मी कणकीचं उंड करून घेतल्यात आणि कणकीचं उंड जास्त खोलगट नाही करायचं आणि असं पुरण भरायचं. खोलगट केलं की एका बाजूने पोळी फुटते, पुरण बाहेर येतं. तर बघा, इथं माझी कणिक सुद्धा मीडियम आहे आणि पुरण सुद्धा मीडियम आहे.
आमच्यात जास्त पुरणाच्या पोळ्या आवडत नाहीत, म्हणून मी थोडं कमी कमी पुरणच भरून पोळ्या लाटणार आहे. दोन पोळ्या मी तुम्हाला लाटून दाखवते. पोळी लाटायच्या आधी तवा तापत ठेवलाय आणि असा उंडा प्रेस करायचा आहे, म्हणजे पुरण सगळीकडे पसरते. कणिक मी अर्धा तास अगोदर मळून ठेवली होती. उन्हाळा आहे त्यामुळे कणिक पागळते. अर्ध्या तासानंतर कणकेला तेल लावून थोडीशी आपटून घेतली. पोळी नेहमी कडेकडेने लाटली की काठ पातळ होतात आणि पोळी काठोकाठ फुगते. तर बघा, सगळीकडे पुरण पसरलं आहे. आता तवा सुद्धा छान तापला आहे. बघा पोळी कशी छान टम्म फुगली. अशी दोन्ही बाजूंनी पोळी भाजून घ्यायची. आता ही पोळी लाटते. पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची. केलायस ना चालू?
हम्म.
कशी फुगती पोळी, कशी फुगती पोळी, कशी टम्म फुगली. फुगली का नाही?
हम्म.
उच्च. एका बाजूने गेली त्याची हवा झाली पंक्चर.
<laughs>
तर आता सर्व स्वयंपाक करून झाला आहे, जेवणाचे टायमिंग झाले आहे आणि आमच्या ह्यांना व शर्वरीला भुका लागल्या आहेत. पण त्या अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेते. देवाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर ताटाखाली पाण्याने चौकोन करायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचे आहे आणि देवांना नमस्कार करून देवांना सांगायचे आहे की मी आपणास पवित्र नैवेद्य अर्पण केला आहे, त्याचा आपण स्वीकार करावा. माझ्याकडून काही चुकलं वाकलं असलं तर क्षमा करावी.
शरू नुसतीच पोळीन गुळवणी खातील, भातान आमटी नको तुला.
दिवसभर मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी असते, त्यामुळे रात्री नऊ नंतर देवाच्या पालखीची मिरवणूक निघते आणि सर्वजण मिरवणुकीत सामील होतात. तर तुम्हाला माझा आजचा यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.